आपल्याला म्हणले असते त्या जातीला वाळीत टाकलं, मराठ्यावर डाग लावला असता. आता त्यांनी आपले रस्ते बंद केले, आपले सगळे शिवाना इकडून तिकडून रस्ते ते देवेंद्र फडणवीस आणि भुजबळने बंद करायला लावलेले. त्यामुळे तुम्ही पोरं एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या सरपंचाच्या घराकडून डायरेक्ट तुम्हाला इकडे येता येते आणि ते कशाला तोंड बघता त्यांचं, असल्याचं तोंड बघू नका ना. त्या गावावर पाखरू सुद्धा नाही गेलं पाहिजे मराठ्याचं, अशी त्यांची इच्छा आहे तर नका ना जाऊ, नका ना जाऊ. इकडून पाटावून येता येतंय आणि सरपंचाच्या घराकडून येता येते. हो द्या, महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतो सगळा मराठ्यावर किती अन्याय चाललाय. त्यांनी कळालंय मला, पाच सात पोराला पण हाणलंय, हाणू द्या ना. सुरुवात त्यांनी केली, शेवट मी करीन आंदोलन संपल्यावर. मी पण ओरिजिनल मराठीच्या अवलादीचा आहे. हा, तुमच्यावरचा अन्याय मी नाही सहन करणार. धीर धरा तुम्ही, खा मार, आंदोलन संपूस तर एकदा मराठ्याला आरक्षण मिळूस तर. राजे आले एवढे मोठे, त्यांनी सोबतच येते. मला तोंड चिटकत आहे लय वेळ बोलल्यावर, पण तुम्ही काही विषय काढले मला बोलावं लागतं. तुम्ही लांबून या, काय फरक नाही पडत. आपण रस्ता बंद केला असता तर म्हणले असते मराठ्यांनी आम्हाला वाळीत टाकलं ओबीसीला. आता त्यांनी रस्ता बंद केला आणि तो बी राज्य महामार्ग आहे, तो काय कोणाच्या बापाचा रस्ता नाही, राज्य महामार्ग आहे. आज 16-17 गावचं येणं जाणं बंद आहे तिथून. शाळा जाता येत नाही लेकरायला, कोणाला भाजीपाला आणायला जाता येत नाही, कोणाला दुखत असलं जाता येत नाही. अनेक अडचणी निर्माण केल्या त्यांनी. आणि ह्याच मराठ्यांनी जर केल्या असत्या तर म्हणले असते मराठी जातीवादी, वाळीत टाकलं, असे थय थय नाचले असते घुंगरं बांधून. पण आज हो द्या अन्याय, हाणलंय पोरायला पाच सात, माहिती आहे सगळ्याला, सगळ्याला माहिती आहे. आपण उत्तर द्यायनात म्हणून नसता जर मी भिडा म्हणलं ना चटणीला पुरत नाहीत, असे मराठी तुडू तुडू काढते यांना. पण आपल्याला ते नाही करायचं, लांबून या. आणि दुसरं सांगतो, एक माहिती मिळालेली त्यांना, त्यांच्या डोंगरावर काठ्या आणून घ्यायच्यात, हल्ला झालाय म्हणून, आणि मग फोकस यायचं असं कळालंय आपल्याला. पोलिसाच्या काठ्या, पोलिसाच्या काठ्या त्यांना हाणून घ्यायच्या आणि राज्याला सांगायचंय आमच्यावर हल्ला केला, त्यांना ढुंगण लाल करून घ्यायचंय पोलिसाच्या काठ्याने. निमित्त करायचं काहीतरी, झोप्या नाही त्यांना रात्रंदिवस. त्याच्यामुळं काय करा, जे छगन भुजबळ स्वप्न बघतो ते पुरं नाही होऊन द्यायचं, दंगली घडायच्या त्याला. तुम्ही काय येडे आहेत का रे महाराष्ट्रातले मराठी? तुम्ही किती शहाणे आहेत, सगळं राज्य तेच चालिता, डाव कळत नाही का आपल्याला? त्यांना दंगल घडायची फोकसला यासाठी, आपल्याला लांबून या.
लांबून या. जाऊ ना, जाऊ जाऊ, ध्यानात राहून द्या कोणाकोणाला हाणलेलं, जाऊ आपण. आणि पूर्वी लोक डफडं वाजून सांगायचे मी यायला लागलो, तसं डफडं वाजून जाऊ. फक्त शांत राहा. आता सरपंचाच्या घराकडून येता येते आणि पाठवून येता येते, काय थोडा त्रास होईल, हो द्या ना. पण मी त्यांनी सुरुवात केली, शेवट मराठ्याच करणार. हा, सुट्टी नाही देणार कोणाला. तुम्ही फक्त शांत राहा, संयम बाळगा राज्यभर. अजिबात काही गैरसमज खात्री केल्याशिवाय करून घे जाऊ नका. आणि मी शेवटचं सांगतो राजेसाहेब, आपण उठत नसतो आता, पाणी घेत नसतो, औषध घेत नसतो आणि उठत नसतो. मला पाहिजे सगळ्या मागण्याची अंमलबजावणी. आणि याबरोबर दुसरं सांगतो, फडणवीस साहेबांना संधी आहे मराठ्यांकडून. 50-55% मराठा समाज या राज्यात एकटा. आणि त्यांनी काय सुरू केलं, फडणवीस साहेबांनी चिंध्यात धरतात, उली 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 टोळकी. अरे काच कोणाशी टप्पू जात धरणाजवळ कवा तो आज फायदा होईल ना, पण मागण्या बी मान्य करणार. म्हणून ही फडणवीस साहेबाला संधी ते मला म्हणते राजकीय भाषा बोलत नाही. आज 12 दिवस झाले मी राजकीय भाषा बोलत नाही राजे. 12 दिवस झाले पाडापाडी म्हणत नाही, उभा करायचे म्हणत नाही. आणि मी तुमच्या साक्षीनं पुन्हा सांगतो, या समाजाच्या बी साक्षीनं, मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलोय, आमचं ध्येय आमचे लेकरं मोठे करायचे. आता फडणवीस म्हणतात ना राजकीय भाषा बोलतो, केली बंद नाही. ते म्हणतात ना फायदा दुसऱ्याचा आहे. अरे तुम्ही द्या ना, तुमचा फायदा होईल ना. तुम्हाला द्यायचंच नाही मग चटणी टाकायचं तर काय करते मराठीत लोक? तुम्ही फायदा होईल ना तुमचं, पण लोकांना कळत नाही का कोणी फायदा केलाय? राजाने फायदा केला, लोकांना वाटतं राजाने केला. कोणी फायदा केला की लोकांना वाटतं त्यांनी केला. लोक डोळे उघडे आहेत. त्यामुळं फडणवीस साहेबाला संधी आहे आमच्या मागण्याची, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची 1-2 दिवसाच्या आतच आता. आणि जर तुम्ही अंमलबजावण्या नाही केल्या, आपल्या नावाने बॉम्बलायचं नाही, ओरडायचं नाही, कमून इतके पडले म्हणून एक येऊन देणार नाही, एक. हे मात्र मी जाहीर तुमच्या साक्षीने सांगतो. आमच्या अंमलबजावण्या करा, राजकारणाचं आम्हाला देणं घेणं नाही, तुमचं राजकारण जळालं. पण नाही केलं की आपल्या नावाने ओरडायचं नाही, हे काय केलं. आणि सगळे भाजपमधले मराठे सुद्धा फडणवीसला दोष देणार आहे की हो मराठ्याचा मुद्दाम वाटोळं करायला निघाला, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि ओबीसी मराठा वाद नाही आहे, प्रश्न चुकीचे विचारलेत. ओबीसी मराठा गावखेड्यात एक आहे, हे 2-3 नाटक कंपनी साली, नाटक कंपनी छगन भुजबळची, ते उगा आपले वाहनती उड्या, त्याला ओबीसी मराठा वाद नाही म्हणत, त्याला मस्ती म्हणतात, पण त्याला उत्तर आम्ही देणार म्हणून ती मस्ती जास्त चालली. चलू द्या थोडे दिवस. तिथला PI बी जातीवाद करायला लागला सध्या, तो बी मुद्दाम करायला लागला. त्याने 6 महिने आम्ही त्याचं नाव नाही घेतलं, पण त्याला बरीच मस्ती आली वाटतं आता. तो मराठ्याच्या पोराला त्रास द्यायला लागला गोदा पट्ट्यातल्या.
आंदोलनातल्या गोतीचा आहे. आत्ता गोत आम्ही त्याला चांगलं समजत होतो त्याला, पण तो बी जरा आलाय, जरा तासायला आलाय चांगला तो बी आता. त्यामुळं आपण सगळे शांत राहा. मी आहे, मी ज्या ज्यावेळेस हाय म्हणलो, ज्या ज्यावेळेस तुमचा झालेला त्रासाचा बदला घेईन म्हणलं, त्या त्यावेळेस घेतलेला आहे. मराठ्याला चांगली खात्री आहे. हा, आणि मी घेत असतो. सध्या शांत राहा बरं सगळे, उगं लांबून जा, लांबून या, एकदा मिळूस तर. आणि शेवटचं सांगतो, आमची अंमलबजावणी फडणवीस साहेब करा. एक शब्द बोलत नाही, मला काही देणं घेणं नाही त्या राजकारणाचं, पण नाही दिलं माझ्या नावानंतर बोंबलू नका. 24ला मराठ्याचे पोरं लय बेकार आहेत, गप्प बसत नसतात.
आज आपल्या या आंदोलनस्थळी छत्रपती संभाजीराजे हे आले, भेट दिली आणि त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
आपला माईक घे फक्त एकदा. हे केबल आहे आपला. जा डायरेक्ट घुस ना, मार उडी बिंदास. मार, मार तू बिंदास जा. अरे आपलं जे रे. जाय भैया, माईक आहे तिकडं, जा. जा बिंदास. ते तिथं वर आहे. त्या कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात.
इकडे, इकडे.